किल्ले मृगगड. मित्रांनो, raigad जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील मृगगड हा एक डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला 1750 फूट उंचीवर असून लोणावळा, खंडाळा आणि खोपोलीच्या अगदी जवळ आहे. या किल्ल्याचा वापर टेहळणी बुरुज म्हणून करण्यात येत असत. मृगगड हा एक छोटासा किल्ला असून तो पाहण्यासाठी सुमारे एक तास लागतो. गडावरून उंबरखिंड व वाघदरी दिसत असल्याने या भागांवर व आजूबाजूच्या गावांवर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग होत असत. मृगगड हा किल्ला मुंबईपासून 120 तर पुण्यापासून 115 किलोमीटरवरती आहे. जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनावणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो ॲडव्हेंचरनी भरलेल्या भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजही आपण निघालो आहोत ट्रेकिंगला आणि नाईट कॅम्पिंगला. तर आपण निघालो आहोत एका गडावरती ज्याचं नाव आहे मृगगड. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, तो गड दिसतोय तो, त्या गडावरती आपल्याला जायचं आहे. आता आम्ही आलो आहोत देहनोली या बेस विलेजमध्ये. तर आणि आता आम्ही आमचा ट्रेक चालू करतो आहे. हा ट्रेक 1 ते 1.5 तासाचा आहे, पण आम्हाला अंधार पोचायच्या आत वरती पोचायचं आहे. तर चला, आपला ट्रेक चालू करूया. आणि आज माझ्यासोबत आहे निकिता. तर नेहमीप्रमाणे <laughs> आम्ही आता ट्रेक चालू करतो आहे. तर चला बघूया ह्या ट्रेकमध्ये किती ॲडव्हेंचर आणि किती थरार आहे तो. चला, तर आपला ट्रेक सुरू झालेला आहे. आपल्यासोबत एक, दोन आणि हा तिसरा माणूस आहे. ए, इकडे रे. अरे, तिकडे कुठे चालला? अरे, इकडे बघ. ओय. <laughs> तर चला, आपला ट्रेक स्टार्ट करूया. खाली बेस विलेजला विचारल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला एक वाट दाखवली आहे. ती वाट पकडून आपण चाललेलो आहे. तर जेव्हा लास्ट टाईमला आम्ही अवचितगडला गेलो होतो, तेव्हा पण <laughs> लोकांनी आम्हाला वाटा भरपूर दाखवल्या, पण रात्रीची वेळ होती तेव्हा आम्हाला वाट शोधायला खूप प्रॉब्लेम झालेला. आता म्हणूनच आम्ही नाईट ट्रेक न करता हा संध्याकाळच्या टायमाला ट्रेक चालू केला आहे. उजेडातच आपल्याला हा ट्रेक संपवायचा आहे. कैसा लग रहा है तेरे को?
एकदम मस्त. आणि आपला
आज शेफ निकी क्या बनाने वाली है रात को? खाने में क्या है?
हो, सरप्राईज.
सरप्राईज है.
मित्रांनो, वाट तशी मळलेलीच आहे, तर तुम्हाला इतकं काही त्रास होणार नाही नॅव्हिगेशनसाठी. पण थोडंसं गवत वाढल्या कारणाने जरासं तुमचं चुकामुक होऊ शकते. तर इकडे पाट्या लावल्या आहेत जागोजागी, मी तुम्हाला दाखवतो. त्या पाट्यांच्या साहाय्याने तुम्ही गडापर्यंत पोचू शकता. हे बघा मित्रांनो, अशा ह्या पाट्या लावल्यात. अशा तुम्हाला पाट्या पुढे पण मिळणार आहेत. आणि ह्या साईडला आपल्याला वरती जायचं आहे. समोर दिसतोय तो मृगगड आहे. तर चला. आमचा टार्गेट वरती सनसेट बघण्याचा होता, पण पोचेपर्यंत जरा उशीर झाल्या कारणाने मला वाटत तर नाही वरती सनसेट भेटेल, पण आपण ट्राय करूया. आपल्याला सनसेट कॅप्चर करता येईल. मित्रांनो, हे बघा, जागोजागी अशा रिबिन्स लावलेत, त्यामुळे तुम्हाला वाट समजू शकते बरोबर. आणि सुंदर आणि घनदाट असं जंगल इथे चालू झालेलं आहे. थोड्याच वेळात अंधार पडणार आहे. इकडे अजून एक पाटी दाखवली आहे, किल्ले मृगगड. अशा जागोजागी बऱ्याच पाट्या आपल्याला बघायला मिळतील. चल रे, काय झालं? काय कशाला थांबलाय तू? हा, आपण मृगगडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. इथे मागे एक पाटी लावलेली आहे आणि मागे बघताय हा प्रचंड असा मृगगड. तर इथून आता आपल्याला जायचं आहे वरती. इथून असेंडिंग पॅच चालू होणार आहे आपला. चला तर मित्रांनो, असा हा असेंडिंग पॅच बघताय तुम्ही, पूर्ण दमवणारा पॅच आहे.
Come on Nikki, come on, you can do it, come on. आली आली, दे जरा स्माईल दे. मित्रांनो, अर्ध्या तासाच्या ट्रेकनंतर आम्ही इतक्या उंचीवर आलेलो आहे. खूप सुंदर असा दृश्य दिसतंय मागे आणि अजून आपल्याला हा पट्टा कव्हर करायचा आहे. तर चला, इथून एक छोटासा ट्रिकी पॅच चालू झालेला आहे. आपल्याला नॉर्मल अशी चिमणी क्लाइंब करायला लागणार आहे. म्हणजे चिमणी क्लाइंब बोलता नाही येणार, पण थोडासा अरुंद असा रस्ता आहे. निकिता पुढे थांबली आहे. वरती तुम्हाला बघायला मिळेल. मी तुम्हाला थोडं पुढे जाऊन दाखवतो. छोटूसा चिमणी क्लाइंब करून मजा आली ना?
मस्त आहे एकदम. कसं वाटलं तुला माझा क्लाइंब?
एकदम मस्त. प्रोफेशनल क्लाइंबर आहे तू तर.
काठी खातोस? काठी खातोस? काठी खायची आहे? पागल, आपण वर गेल्यावर खाऊया ना गाजरचा हलवा. मी बनवला आहे. खाशील ना? हा का काठी खातो? चल.
मित्रांनो, आपला छोटासा तो ट्रिकी चिमणी क्लाइंब पॅच झाल्यानंतर आता इथे आपल्याला छोट्या छोट्या पायऱ्या बघायला मिळतात. या छोट्या पायऱ्यांवरून आपल्याला पुढे जायचंय. सगळ्या दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत या आणि इकडून आपल्याला त्या पॉईंटपर्यंत जायचं आहे. मित्रांनो, आपला 90% पॅच कव्हर झालेला आहे आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथे मागे दिसते तुम्हाला, इथे पादुका बघायला मिळतील. तर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आताच आपण बघितल्या त्या पादुका, पूर्ण पादुकांचा आकार तिकडे तुम्हाला बघायला मिळतोय. पण जेव्हा पण तुम्ही इकडे बघायला याल तर कृपा करून पायात बुटं घालू नका. बुटं किंवा चप्पल असतील ते तुमची काढून मगच त्या पादुकांजवळ जा. अशा छोट्या कातळात उरलेल्या पायऱ्या आहेत. आता आपल्याला इकडे बघायला मिळत आहे मारुतीची प्रतिमा ही, पण त्याचा शेंदूर निघून गेल्या कारणाने आपल्याला ते क्लिअर दिसत नाही. आणि बाजूनीच ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला वरपर्यंत नेतात. फक्त आता 2% बाकी आहे. तर या पायऱ्या जरा रिस्की आहेत, छोट्या खूप आहेत, तर तोल सांभाळून आपल्याला इथे चढायला लागणार आहे, कारण की बाजूला डायरेक्ट दरी आहे. एकतर वरती नाहीतर डायरेक्ट वरती. चला, इथून या कातळात कोरलेल्या बारीक पायऱ्या आहेत, सांभाळून इकडून जावं लागणार आहे आपल्याला. खूप बारीक आहेत, कारण की बाजूला ही बघताय तुम्ही पूर्ण दरी आहे. इकडून एकदम सांभाळून यायला लागणार आहे. हे बघा, पूर्ण दरी आहे, खूप छोटी जागा आहे इकडे उभं राहायला. हे या साईडला बघताय तुम्ही, आणि सांभाळूनच आपल्याला इथून पुढे चालायचं आहे. हा बघा, ह्या साईडला फक्त एवढीच जागा आहे, मागे पूर्ण दरी आहे, तर पूर्ण आपल्याला सांभाळून चढायचं आहे इकडून. तर एक दोन पूर्ण दरी आहे खाली, चल रे. तर इथेच तो थोडासा ट्रिकी पॅच होता आणि थोडासा रिस्क होती तिकडे, पण जर सांभाळून आला तर एवढी रिस्क नाही आहे तसं बघायला गेलं तर. फक्त आपला तिकडे तोल आपल्याला सांभाळायचा आहे, कारण की तोल गेला की मग सगळं संपलं. तर फायनली आपण गडाच्या वर आलेलोच आहे. तर इथे येऊन आता आपल्याला टेंट लावायचा आहे. तर चला, फायनली मित्रांनो आपण गडावरती पोहोचलेलो आहोत. काय बोलते निकी, मजा आली ना?
खूप मजा आली.
तर आता आपण जागा शोधूया पहिले टेंट लावायला, कारण अंधार व्हायच्या आत आपल्याला टेंट लावायचा आहे आणि पूर्ण गड आपण सकाळी फिरणार आहोत. तर पहिले आपण टेंट लावूया आणि मग कॅम्प फायर करूया.
इथे.
See this mushroom?
<laughs>
Oh my god.
Mushroom.
Oh,
तर मित्रांनो असं मी इथे कॅम्प फायरसाठी लाकडं गोळा केली आहेत आणि
have you seen mushroom? Two mushrooms are there. Shaikari Bhaiya. Can you see the mushrooms? Let's go, we'll eat, huh?
आपण ह्या पॉईंटला आलेलो आहे. निकिता इथे बसलेली आणि आम्ही इथेच टेंट लावणार आहे. तर चला आता आपला टेंट लावूया पहिले. हा बघा नाईट व्ह्यू, खूप सुंदर आणि छान दिसतंय खाली. बघा मित्रांनो, आमचा टेंट रेडी झालेला आहे.
टेंट हा, अशी इकडे आमची लाईट आहे आणि असं टेंट आहे. आणि आता आम्ही आतमध्ये आमचं सामान ठेवणार आहे, जे इथे आम्ही असं टाकून दिलेलं आहे ते आता आतमध्ये ठेवणार आहे.
आणि आमचा एक राखणदार आहे.
आणि आमचा राखणदार इथे बसलेला आहे. आणि आता आम्ही कॅम्प फायर करणार आहे, जे इथे आम्ही लाकडं आणून ठेवली. सुंदर असं आम्ही इथे कॅम्प फायर केलेलं आहे आणि हा समोरचं दृश्य. सुप्रभात, राम राम मंडळी. तर मित्रांनो, सुंदर अशी सकाळ इकडे झालेली आहे. पूर्ण रात्र इकडे खूप वारा सुटला होता, खूप जास्त वारा होता, त्यामुळे आमचा टेंट तुटून गेला आहे अक्षरशः. त्याला आम्ही आता कसा बसा गुंडाळून बॅगमध्ये टाकलेला आहे. आणि आता अजून सनराईज तर अजून झालेला नाही आहे. आणि आम्ही आता इथे मॅगी बनवायला घेतली. तर ह्यावेळी आम्ही स्टोववरती नाही बनवते, तर आम्ही चुलीवरती मॅगी बनवतोय. तुम्हाला मी मॅगी बनवायची प्रोसेस दाखवतो. अशा प्रकारे आम्ही इथे मॅगी बनवतोय. तर मित्रांनो, आपली इथे मॅगी वगैरे खाऊन झाल्यानंतर आपण इथे ड्रोन शॉट्स घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप जास्त विंड असल्याकारणाने, खूप जास्त वारा असल्याकारणाने आपल्याला इतके चांगले ड्रोन शॉट पॉसिबल झाले नाही, तरी पण जेवढे पॉसिबल झाले तिथे 2-3 ड्रोन शॉट आपण इथे घेतलेले आहेत. आणि आता आपण सुरुवात करणार आहोत आपला गड फिरायला. तर हा जास्त मोठा गड नाही, कारण की हा एक टेहळणी गड म्हणूनच याचा वापर करण्यात यायचा. तर इथे जास्तीत जास्त एखाद दुसरं मंदिर आहे छोटंसं, ते पण दगडी, आणि पाण्याची टाकं आहेत. तर चला आपण ती बघूया. आता आपण आहोत एका व्ह्यू पॉईंटवरती, जो गडाचा व्ह्यू पॉईंट आहे तो माझ्या मागे तुम्ही बघताय, हा इथला आहे तो व्ह्यू पॉईंट आहे. आपण इथे काल रात्री पण इथे कॅम्पिंग केली होती. तर चला थोडी गडाची माहिती घेऊया. तर मित्रांनो, हा आहे गडाचा व्ह्यू पॉईंट. मागे बघताय किती सुंदर आणि विहंगम असं दृश्य बघायला आपल्याला मिळतंय. खाली छोटी छोटी गावं आपल्याला दिसत आहेत इथून. आणि या साईडला बघताय, या साईडला आहे ही लोणावळा. जो समोर तो तुम्हाला डोंगर दिसतोय तो लोणावळ्याचा टायगर पॉईंट आहे. पुढे त्या साईडला शिवलिंग पॉईंट आहे आणि पुढे मग तिकडे कोरीगड वगैरे त्या साईडला आपल्याला बघायला मिळतात. तर हा इथला व्ह्यू पॉईंट आहे आणि आता इथूनच आपण पुढचा गड बघायला चालू करणार आहोत.
बघताय तुम्ही वारा, ती अजूनही खूप जोरात वारा आहे इकडे, पूर्ण झाडं वगैरे हलतायत. मित्रांनो, हा गड खूप छोटा गड आहे, ह्याच्यावर जास्त पाहण्यासारखी अशी ठिकाणं बिलकुल नाही आहेत. तो 3-4 पाण्याची टाकं आहेत आणि काही पाण्याची टाकं अशी आहेत त्या ती गवत म्हणजे पावसाळ्यानंतर नंतरच लगेच 1-2 महिन्यात आम्ही आलो, त्यामुळे गवत जास्त आहे इकडे, तर त्या गवतामुळे पण काही पाण्याची टाकं इथे दिसत नाही आहेत. तर आपण जेवढी पॉसिबल आहेत तेवढी आता ठिकाणं बघणार आहोत. मित्रांनो, ही आहे सदर, इथे काही सदरचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. वारा इतका जास्त आहे की चालता पण येत नाहीये. तुम्ही बघताय ती किती हळूहळू चालली आहे निकिता, खूप जास्त वारा आहे. मित्रांनो, या संपूर्ण गडावरती हे एकच पाण्याचं टाका असं आहे ज्याच्यात पाणी आहे, बाकी पूर्ण टाकी जी आहे ती पूर्ण सुकलेली आहे. हे बघा, तुम्ही पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला, ते टाकाही, ते दोन टाकी आहेत, ते दोन्ही टाकी सुकलेली आहेत. आपल्याला काही अवशेष आणि सुकलेलं पाण्याचं टाकं दिसतंय. जरा हे पाणी नाही, कोरडं ठणठणीत आहे. खूप खोल असं पाण्याचं टाकं आहे. या बाजूला सगळे गडाचे अवशेष आपल्याला बघायला मिळत आहेत. वारा इतका जास्त आहे की हे रचलेले दगडी अवशेषही पडतायत अक्षरशः.
मित्रांनो, समोर दिसतंय ते एक मंदिर आहे. आपण आता तिकडे चाललो आहोत. ते अगदी गडाच्या कॉर्नरला आहे. तर तिकडे जाताना जर वारा असेल तर आपण एकदम सांभाळून जायचं आहे, कारण की ते एकदम गडाच्या तटाच्या बाजूला आहे. एक मंदिर आहे छोटंसं महिषासुरमर्दिनीचं, आणि शिवलिंग तुम्हाला बघायला मिळेल छोटीशी. सुंदर असं मंदिर आहे. समुद्राचा गेट लावलेलं आहे, पण वारा खूप जास्त आहे. तर मित्रांनो, वाऱ्यामुळे कदाचित माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल. तर गडावरती बघण्यासारख्या इतक्याच गोष्टी आहेत आणि जास्त काही बघण्यासारखं नाही, कारण की हा टेहळणीगड असल्या कारणाने तिथे जास्त काही बघण्यासारखं आहे नाही. तर आता आपण गड उतार होतोय, तर चला आपण इकडून खाली उतरलोय आणि या साईडने आपल्याला त्या गुफा बघायला जायच्या आहेत. पण गुफा बघायला जाताना त्या पायऱ्या खूप नॅरो आहेत, म्हणजे एकदम खूप बारीक आहेत, तर आणि वारा पण खूप जास्त आहे, तर आपल्याला एकदम सांभाळून जावं लागणार आहे तिकडे. तर मित्रांनो, ही अशी सुंदर अशी गुहा आपल्याला इथे बघायला मिळते. आतमध्ये आपण थोडंसं जाऊन बघूया. हे पाण्याचं टाका आहे, सुंदर असं पाणी, पूर्ण कोरडं आहे. आणि हा समोरचा सुंदर असा नजारा.
ही गुफा झाल्यानंतरच पुढे इथे अजून एक छोटी गुफा आहे, पण तिथे असं बघण्यासारखं काही नाही आहे. तिथे फक्त छोटीशी, म्हणजे आपण त्यात आतमध्ये जाऊ पण शकत नाही, कपार बोलू शकतो. आणि हे समोरचं सुंदर आणि विहंगम असं दृश्य खूप छान वाटतं इथे. तर मित्रांनो, ती सुंदर अशी गुफा बघून झाल्यानंतर आता आपण परत गडाच्या पायथ्याशी जायला निघालोय. तर फायनली मित्रांनो, आपला मृगगड बघून झालेला आहे आणि आपण गड उतार पण झालेलो आहे. मागे बघता तुम्ही, मृगगड दिसतोय. तर मित्रांनो, सुंदर आणि छोटासा असा मृगगड, थोडासा काही काही ठिकाणी पॅचेस आहेत, वारा पण भरपूर होता, त्यामुळे थोडासा उतरायला आम्हाला वेळ लागला. तर तुम्ही पण कधी इथे भेट देणार असेल, वारा भरपूर असेल तर सांभाळून उतरा आणि काळजीपूर्वक उतरा, कारण की स्टेप्स खूप छोट्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तसंच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.